नमस्कार सर्वांना, गावाकडची ओढ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा आता हा गावाकडचा व्हिडिओ. तर इथं मी गवत काढते. तर असं सहा वाजलेले आहेत बघा आता, तिन्हीसांज होत आलेली आहे. तर वातावरण बघा किती छान आहे, एकदम मस्त आभाळ आलेलं आहे. तर आता पाऊस येईल की काय अशी शक्यता वाटते. त्याच्यामुळं आम्ही तिकडे बाजरीची कणसं आणि गंज झाकून ठेवली आणि सिमेंटच्या गोण्या पण काही उघड्या होत्या त्या पण झाकल्यात. त्याच्यामुळं मग मला गवत काढायला जरा उशीर झाला. बायका सुटून गेल्यानंतर मी सगळं झाकून हे करून ठेवलं आणि मग आले थोडंसं गवत काढायला. म्हणलं चला आता या तिघींना थोडंसं गवत पाहिजे. जातानीच रोज घेऊन जात असते मी गवत, पण आज पावसाचं वातावरणामुळे मी आत्ता आले. तर हे बघा आमची लाडी आणि कस्तुरी त्या वाट बघताच आहेत. बघा लाडीचं चाललं आहे आपलं इकडं तिकडं फिरणं, बघा कशी बघते. आता थोडंफार त्यांना गवत वाटून वाटून टाकावं लागेल. लाडीला मी असं थोडंसं बाहेरच गवत टाकते, कुंडीमध्ये टाकत नाही, कारण कुंडीमध्ये टाकलं की कस्तुरी तिला काही खाऊ देत नाही आहे. त्याच्यामुळं मी तिचं तिचं सेपरेट मी बाहेर टाकते आणि कुंडीमध्ये टाकते कस्तुरीला आणि कुंदाला. त्यांच्या वेगवेगळ्या सेपरेट कुंड्या आहेत, ते इथं टाकले कस्तुरीला. तर कस्तुरी आमची गाभण आहे आणि कुंदा बघा लागली हे करायला, चकरा मारायला, वाट बघते गवताची. ते बघा कुंदा आमची खूप गरीब गाय आहे बरं का. तर तिला पण असं टाकते आता कुंडीमध्ये. तर हे बघा हे असं संध्याकाळचं रुटीन असतं बरं का शेतकऱ्याचं. साडेचार पाच वाजल्यापासून दिवसभर तर कामात वेळ जातो. मग साडेपाचला आल्यानंतर मग जनावरांची अशी तयारी करावी लागते. त्यांना पेंड ठेवणं, गवत टाकणं आणि धार काढून झाल्यानंतर मग आम्ही त्यांना कुट्टी टाकतो. वैरणीची त्याची कुट्टी केलेली असते तर ती कुट्टी टाकतो नंतर. एवढा घास खाऊन झाल्यानंतर किंवा गवत खाऊन झाल्यानंतर आम्ही गवत किंवा घास हे रोजचं ठरलेलंच असतं त्यांना हिरवा चारा. बघा हे कस्तुरी खाते. तरी बघा असं दिवस मावळला, चंद्र आहे दिसतोय बरं का. तर चला आता धाराची तयारी चालू झाली, आता धार काढतायत हे. हे बघा मस्त. आणि आमच्या कुंदाचं असं वैशिष्ट्य आहे की ती अजिबात पाय वगैरे काही उचलत नाही बरं का, लहान मुलं असतील तरीसुद्धा काही हालचाल करत नाही. तर बघा यांचं खाऊन झालेलं आहे आणि सूर्य पूर्णपणे मावळलेला आहे. तर हे बघा असं गावाकडचं वातावरण असतं आणि असं रुटीन असतं बरं का आमचं शेतकऱ्याचं. पण शेतकऱ्यांना असं पौष्टिक आणि सगळं काही व्यवस्थित खायला मिळतं. हे बघा ओरिजिनल सगळं.
असा घंटीचा छान आवाज येतोय बरं का इथं गावाकडे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांनी गावाकडची ओढ या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.